5 रुपये का आमटी ले लो, 5 रुपये का आमटी.
तर इकडे बघा, स्नेहल ताईंना मी काल सांगितलं होतं की माझ्यासाठी पावभाजी ठेवा म्हणून. तर बघा, इकडे पावाची लादीच दिली आहे आणि पातेलं भरून भाजी दिली आहे बघा इकडं. <laughs> Thank you Snehal ताई.
5 रुपयाचा घ्या.
आज बघा नाश्त्याला इकडे मी परोठा बनवलं होतं आणि स्नेहल ताईंनी पावभाजी पण दिलेलं. सन्निधी बघा इतकं सारं घेऊन बसले, एवढं सगळं खाणार आहे सन्निधी तू? हं? या दोघांचं झालंय नाश्ता आता. चला, आता नाश्ता करून घ्यायचं. हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6 वाजले. देवापुढे दिवाबत्ती वगैरे केली बघा इकडे. मग झाला तुमचा चहा वगैरे? तर इकडे बघा, ही जी दिसते ना छोटीशी रॅक, मी काल स्नेहलताईंना गिफ्ट आणायला गेले होते, तर त्यावेळेस बघा मी हे छोटीशी रॅक आणली माझ्यासाठी. अहो, इथे किचनवर ना खूप गबाळ व्हायचं, म्हणजे जे ठेवायला वगैरे काही जागाच नव्हती ती, असं एकदम पूर्ण पसारा पसारा दिसत होतं. त्यामुळे म्हणलं आपलं हे आणावं, म्हणजे काही जर ठेवायचं असलं की आपलं ठेवून दिलं की छान वाटते ना. बघा इथे कसं म्हणजे तीन तीन कप्पे आहेत त्याला. काही पण असं तिथं ठेवलं की आपलं बरं दिसते ना. आणि हे सगळं पूर्ण इथं खाली ठेवलं ना, असं पसारा पसारा दिसत होतं, त्यामुळे मी हे आणले. आता तोपर्यंत मी दुरडी वगैरे हेच काही ते सामान ठेवून घेतले. अजून याच्यावर मी कंटेनर कंटेनर आहेत माझ्याकडे, ते सेम सेम अर्धा डझनमध्ये डझनमध्ये घेतलेले डबे, त्याच्यामध्ये अजून मला सामान भरायचं आहे. मग ते भरलं की मग मी इथं ठेवून देणार आहे असं. आणि हे बघा, मनी प्लांट माझं बाहेर होतं इतक्या दिवस, त्याला बघा मी आता इथं किचनमध्येच आणले आणि असं काहीतरी आपलं जुगाड करून इथं बघा लावून दिले. म्हणजे आता ते वर गेलं ना छान असं आपल्या ते खिडकीच्या सभोवती असं म्हणजे असं मस्तपैकी ते फुलते, मग खूप छान दिसते ते मनी प्लांट. आता आजच लावले. आता बघा, किचन वगैरे साफ करून घेतले. इकडे सकाळपासून खूप घाण झाले होते किचन, क्लीनच केलं नव्हतं. आता क्लीन वगैरे करून घेतलं बघा.
प्रकार ती ती ना ना ती ती ना ना ती ती ना ना ती ती ना ना ती दाबू नको. ती ती ना ना धी धी ना ना. हा, धी धी ना ना. राईट. हां, आता झपताल वाजव. धी ना. हां, 1 2 3 4. धी धी ना धी ना. हां, ग घे ग घे ग घे ग ना ग घे ग घे. दाबू नको असं. हां, बोल नको बाळा. ए ए अक्का, मनात मनात पाठ कर की. ग घे मार, जोरात मार.
घ घे.
तर बघा, आजचा व्हिडिओ खूप शॉर्ट आहे. मला वाटतं 3 ते 4 मिनटाचा आहे. म्हणजे आज दिवसभर एवढं काही स्पेशल नव्हतं जे की मी शूट करेन. जेवढं काही होतं तेवढं शूट केले. 2 ते 3 मिनटाचा फक्त व्हिडिओ झाला आहे, तर तेवढंच मी आज टाकणार आहे. तर मी आज फर्स्ट टाईम लाईव्ह स्ट्रीम करणार आहे बघा. तर जास्तीत जास्त लोकांनी लाईव्हमध्ये यावं असं मला वाटतं. आणि ज्या काही प्रॉब्लेम्स असतील, ज्या काही आपल्या आजपर्यंत कमेंट सेक्शनमध्ये तर काही आपलं कॉन्टॅक्ट होऊ शकलं नाही. कधी कधी माझं कमेंट सेक्शन ऑन असायचं, कधी ऑफ असायचं. तर आज जास्तीत जास्त लोकांनी लाईव्हमध्ये यावं असं मला वाटते. आणि कुणाला जे काही बोलायचं आहे ते आपण लाईव्हमध्ये बोलू शकतो. आपण छान अशा गप्पा गप्पा मारू. आणि मी डेली ब्लॉगमध्ये अजून काही नवीन ॲड करू शकते का, मी कशा प्रकारे ब्लॉग बनवू, किंवा माझ्या चालू असलेल्या ब्लॉगमध्ये काही चुकीचं असतंय का, किंवा काय असेल ते तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता, बोलू शकता. तर आपण आज 5 वाजता लाईव्ह येणार आहे. तर प्लीज सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी आज लाईव्ह सेक्शनमध्ये भाग घ्यावा असं मला वाटतंय. आणि आपण बघू इथून पुढे नवीन नवीन काहीतरी आपण लाईव्हमध्ये ठेवू. पण आज आपला लाईव्हमध्ये फर्स्ट सेक्शन आहे, तर सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांनी भाग घ्यावे असं मला वाटतंय. मी 5 वाजता तर ठेवले, मग ज्यांना कुणाला टायमिंग चेंज करायचं असेल तरी कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्ही ह्या टायमाला.